रक्तदान. रक्त एक महत्त्वाचा द्रव आहे जे आमच्या शरीरातून वाहतो. आमच्यासाठी ते खूप महत्त्व आहे. आम्ही ते खूप गमावले तर आम्ही मरू शकतो, परंतु हस्तांतरण प्रक्रिया जीव वाचवण्यात मदत करू शकते. आमच्याकडे पुरेसे रक्त संक्रमण आहे, तसंच आम्ही आमचा जीव वाचवू शकतो. रक्तदान आम्हाला मदत करण्याचा एकमेव मार्ग आहे. संसारातील लोक रुग्णावर उपचार करण्यासाठी रक्तदान करतो. रक्तदान आमच्या शरीराला ओळखण्यास देखील मदत करू शकते. दान करण्यापूर्वी आमच्या शरीरावर विविध आरोग्य तपासणी केल्या जातात, कारण आमच्या शरीराचे संपूर्ण निदान मिळेल. रक्तदान करणे ही समाज म्हणून आमची जबाबदारी आहे, कारण ते जीव वाचवतो. धन्यवाद.